और कार्यक्रमाचे श्री स्वामी कल्याण.
चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, सर्व महात्मा, साधू संत, सर्व पुण्य महात्म्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. खूप छान वाटतंय. मी फील करतोय की अंजनी नगरीमध्ये हनुमंतरायाच्या चरणकमलामध्ये आपण सर्व साधू महंत तपस्वी महात्मा अंजनी नगरीमध्ये आपण आहात असं माझ्या अंतकरणाला वाटतंय. आणि आजचा जो हा आध्यात्मिक कार्यक्रम आहे सतपंथ, सतपंथ संप्रदायाचं विश्लेषण महाराजांनी खूप छान केलं. महाराज, मलाही असं वाटत होतं की सतपंथ संप्रदाय काय आहे, ओळख वगैरे नाही. आणि आजचा जो कार्यक्रम आहे वंदनीय पूजनीय आहे, कारण की प्रत्येक जो महात्मा आहे त्यांनी पूर्ण आयुष्य भगवान परमात्मासाठी आणि या देशासाठी, या या सृष्टीसाठी वाहिलेला आहे. ते पुण्य आत्मांचा परिचय म्हणजे काय? जो झाला नम्रभूत त्याने कोंडिले अनंत. जो नम्र महात्मा असतो आणि त्या तो महात्मा ज्या वेळेस एका नम्र महात्म्यापर्यंत पोहोचतो तर त्या दोघाचा सुसंवाद म्हणजे प्रत्यक्षात भगवंताची उपस्थिती असते. भगवान परमात्मा जिथे उपस्थित असतात, धारयति इति धर्मः दया धर्मस्य जन्मभूमी. आणि असे दयावान समा क्षमाशील ज्ञानी महात्मे जेव्हा जिथे वास्तव्यास असतात, जिथे भगवान परमात्माची त्रिकाल संध्या होत असते आणि तिथे भगवान परमात्मा प्रत्येक जीवाला जाण्यासाठी एक सुंदर मार्ग भगवंत दाखवत असतो आणि त्याचं नाव असतो पंथ, सतपंथ. आणि भगवान परमात्मा बुधकौशिक ऋषी म्हणतात, राम रामे ती रामे ती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. एकदा जर भगवान परमात्माचं एकदा राम म्हटलं की हजार विष्णूचे नाम घेतल्याप्रमाणे आहे. तर आपण सर्वांनी आजची जो मीटिंग आहे किंवा आजचा जो हा कार्यक्रम आध्यात्मिक कार्यक्रम आहे, सर्व साधू संतांचे एकमेकाचे मन एकमेका एकमेकाच्या प्रेमामध्ये पडावे, एकमेकाचा परिचय व्हावा. कुंभ कसा व्हावा? कुंभ ज्ञानाचा, कुंभ भक्तीचा, कुंभ उन्नतीचा, कुंभ प्रगतीचा आणि कुंभ त्र्यंबक राजाच्या कुशीमध्ये सर्व साधू संत गौतमीच्या साक्षीने तिथे येतात. आणि नाशिक ही कुंभ कुंभभूमी, माझे वैष्णव सर्व बांधव आहेत, या गोदावरीच्या तटावरती तप साधना करत असतात आणि भगवान परमात्मा आनंदित होत असतो ह्या महात्म्यांना बघून. जिथे महात्मे साधना करत असतात तिथेच भगवंत असतो. म्हणून तर सुखा दुखाचे सर्व जीव महात्म्यांच्या चरण कमलामध्ये जातात आणि आनंद प्राप्त करतात. आजची जो मीटिंग आहे, स्तुत्य आहे, खरंच खूप आनंद होतोय, कारण की ज्या महात्म्यानं या मीटिंगीचं आयोजन नियोजन केलं त्या महात्म्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. कारण की भगवान परमात्माचे अनंत रूप आहेत आणि आपण सगळे महात्मे या बैठकीच्या निमित्तानं आपण समले सगळे जमलात, सगळ्यांचं दर्शन झालं, सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद धर्म प्रसन्न वाटत आहे. जास्त वेळ घेणार नाहीये कारण माझ्यापेक्षा जास्त बोलणारे आहेत. सर्व महात्म्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. जय श्रीराम.